नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये आपण भेटत आहोत ते उंधियो आपण बनवणार आहोत. त्या निमित्ताने त्याच्याकरता आपण आमच्या इथे असलेली प्रीती, तिने अनेक पदार्थ आपल्याला दाखवलेले आहेत गुजराती. तर मी जो पदार्थ आधी अपलोड केलेला होता उंधियो म्हणून, तर तो माझा खूप वेगळा होता. पण आपण आज तिच्याच तोंडून ऐकणार आहोत की उंधियो कसा करायचा, खरा कसा असतो, गुजराती लोक तो कसा बनवतात, त्याच्यामध्ये कोणते प्रकार आहेत, जैन उंधियो आहे का, तर हे सगळं ती तिच्या बोलण्यामध्ये सांगेल.
नमस्कार, मी प्रीती. आज आपण उंधियो बनवणार आहे. उंधियोमध्ये दोन प्रकार आहेत, जैनही बनवू शकतो, नॉन जैनही बनवू शकतो. आता ह्याच्या साहित्य आपल्याला बघायचं आहे. आता मी तुम्हाला साहित्य सांगते. साहित्यामध्ये जैन आणि नॉन जैन काय हवं असतं ते मी तुम्हाला सांगते. जैनमध्ये काय वापरतात आणि नॉन जैनमध्ये काय वापरतात. ही मेथी घेतली आहे. मेथीचे आपल्याला ते वडे करायचे आहेत, आतमध्ये आपण जे टाकतो ते. हे टोमॅटो आहे, ओलं खोबरं आहे, वाटाणा आहे आणि ते आपण हे मेथीचे वडे करणार आहे त्याच्यासाठी बेसन आहे. सॉरी, मी वाटाणा बोलली चुकून. मटार आहे, वांग आहे, कच्चं केळं आहे आणि आपण बटाटाही टाकणार आहे. घेवडा आहे, सुरती पापडी, ही तूर आहे, तोंडली आहे, हे कडवेवालच्या शेंगा आहेत. हे आपलं साहित्य आहे सगळं. आता कसं बनवायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता मेथी बारीक चिरून घ्यायची आहे आणि तोंडली उभी उभी चिरून घ्यायची आहे. हे आपलं पापडी घेतली आहे, त्याची आपण मोठी खूप असेल तर तीन तुकडे आणि लहान असेल तर दोन तुकडे असे करून घ्यायचे. आणि हे कच्चं केळ्याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. हा, आपल्याला उंध्यासाठी हा मसाला वापरला आहे आपण. हा आमचा गावचा मसाला आहे आणि हा मुंबईला सुद्धा मिळतो, घाटकोपर, मुलुंड इथे कुठेही मिळतो इथे हा मसाला. आता आपल्याला वाटण, टोमॅटो आणि खोबऱ्याचं वाटण करायचं आहे. हा, आपल्याला आता हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे.
मी पहिल्यांदा जेव्हा उंधियोचा एक व्हिडिओ अपलोड केला तर त्यावेळेला मला ही चूक कळली नव्हती माझी की मेथीची पूर्ण जुडी मी त्यामध्ये घातलेली होती. पण आता आपण लक्षात ठेवायचं आहे की थोडीशी मेथी याला वापरायची आणि डाळीचं पीठ उरलेलं
हे आपण बेसन घालतोय अजून बहुतेक.
एवढं साधारण आपण बेसन एक चमचा वाढवलेलं आहे यामध्ये.
आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकतोय, थोडंसं मीठ,
मीठ, हळद घातली. आता
लाल तिखट आणि चिमूटभर हिंग.
आपण जो उंधियोचा मसाला म्हणजे हा दाबेलीचा मसाला आहे तर तो आपण ह्याच्यात सुद्धा वापरणार आहोत. याच्यामध्ये सायट्रिक असतं आणि गोडसरपणा असतो, त्यामुळे भाजीला एक प्रकारचा गोडसरपणा येतो यांनी.
तोही आपण मसाला घातलेला आहे ह्यात.
साधारण दोन मोठे चमचे टाकलाय आपण हा मसाला. आता ह्याच्यामध्ये गार मोहन घालायचं आहे. साधारण एक जरासं आहे ना जास्त घालायचं आहे, म्हणजे काय भजी आहे ना ती जरा मऊसर होतात. हा, पहिलं थोडंसं असं सगळा मसाला आहे ना असा लावून घ्यायचा. आणि पाणी मेथीत थोडं पाणी असतंच, पाहिजे तेवढं थोडंसं पाणी, म्हणजे एक दोन तीन हां दोन तीन चमचेच लागतं अंदाजे.
लागेल तेवढं अंदाज घेऊन.
हे बघा असं सगळं. आता बघा पाणी किती आपण आहे ना ह्याच्यात घ्यायचं पाणी, म्हणजे आपल्याला अंदाज येणार. एवढंच पाणी लागणार आहे. बघा आपल्याला ते
कोरडही होता कामा नये, खूप ओलसर नाही, घट्टसरच भिजवायचंय.
हां हे बघा हां घट्ट सरच.
याचे आपण आता गोळे तयार करून घेतो आहोत गुलाबजाम सारखे. गोळे आपण तयार करून घेतो आहोत तोपर्यंत तेल तापत ठेवलेलं आहे,
आता आपण भजी तळतोय, ते मीडियम आचवर हे करायचंय. हे बघा तळून घ्यायचे आहे.
तळून घ्यायचं.
आता हे बघा तळून झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया.
हेही आता आपले तळून झालेले आहेत गोळे.
आता आपण हा हे तळलंय भजी, हे तेल उरलंय ना ते आपण फोडणीत घालायचं, कारण की ह्याच्यात मेथी उतरते ना त्याचा प्रचंड प्रचंड चव छान येते ह्याच्यात.
चव खूप छान येते.
आता हे टोमॅटो घेतले आहे आणि ते आता ह्याचे आपण लहान तुकडे करून मिक्सरच्या बाउलमध्ये टाकते. हे बघा असं.
त्याची आपल्याला ग्रेव्ही करायची.
हा
आपण हे मिक्सरमधनं काढतोय तेव्हा मी मीठ घालत असते, जेवढं वाटण आहे त्याप्रमाणे तेवढं थोडंसं आपण मीठ घालतोय. आपण मिक्सरमधून हे जेव्हा काढतोय त्यावेळेला मी थोडंसं मीठ यामध्ये घातलेलं आहे आणि त्याची ग्रेव्ही आपण करणार आहोत. हे टोमॅटो आणि खोबऱ्याचं वाटण आपलं तयार आहे. आता याच्याबरोबर आपल्याला पुऱ्याच चांगल्या लागतात किंवा ठेपले करतात, तर त्यामधलं आपण पुऱ्या तयार करतो आहोत याच्या, त्यामुळे मीठ मी घातलेलं आहे. त्यामध्ये गार आपल्याला मोहन घालायचं आहे. पुरीचं जसं पीठ असतं तर त्याप्रमाणे आपल्याला ते करायचं आहे घट्टसर. पुरीचं पीठ आपण आता मळतोय. केळी, वांगी, बटाटे हे आता आपल्याला सोलून आणि चिरून घ्यायचे आहेत. केळ्याची सालं याप्रमाणे काढायची आणि सर्व आपल्याला पाण्यामध्ये चिरल्यानंतर ठेवायचं आहे. केळं आपण चिरून घेतोय. ही आता आपली पुऱ्यांची कणिक भिजलेली आहे. ही जी भाज्या आपण फळभाज्या घेतलेल्या आहेत त्या पण चिरून झालेल्या आहेत, त्याही अशा उभ्या उभ्या चिरायच्या आहेत, म्हणजे एकदम गिच्च होऊ नये, कुकरमध्ये आपण शिजवणार आहोत त्यामुळे आपण या मोठ्या आकारामध्ये चिरलेल्या आहेत. म्हणजे चिरण्यापासून सुद्धा आपल्याला काळजी घ्यायला लागते. तसाच्या तसा जेव्हा पदार्थ होतो ना तेव्हा सगळ्याच दृष्टीने तो तसाच असावा आणि दिसावा लागतो. कुकर आता सुरू करतोय आपण.
जे आपलं शिल्लक तेल आहे तेच आपण वापरणार आहोत. उंधियो करताना ना तेल थोडं जास्तच घालावं लागतं. हे सगळं आपलं तळलेलं तेल आहे ते घालून देतोय आपण यात. छान अर्क असा मेथीचा उतरलेला आहे आणि तो खूप छान लागतो. हा जो मसाला आहे तो आपण एवढा घेतलेला आहे, साधारण बाउल भरून आहे. जिरं वाटण ते आपल्याला छान परतवून घ्यायचंय. मस्त टोमॅटोचा असा रंग आलेला आहे ग्रेव्हीला. लाल तिखट दोन चमचे घातलं, हळद, हिंग. आता आपल्याला हा मसाला घालून द्यायचा आहे, दाबेली मसाला. हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. का आपल्याला हे परतून घ्यायचं आहे की त्याच्यामधनं तेल सुटत गेलं पाहिजे, ते जरासं कोरडंही झालं पाहिजे. तेल सुटत गेलं की वाटण बरोबर आपलं तयार झालं. कोथिंबीर घालायची आहे आपल्याला वाटणामध्येच. आपण बघू शकतोय की तेल यातनं छान तेल सगळं सुटलेलं आहे कडेने आणि आपलं वाटण आता परतलं गेलेलं आहे. हे सगळं आपण जे चिरलेलं आहे फळभाज्या त्या घालून द्यायच्या आहेत. वांगी, केळी, बटाटे. आता आपल्याला ही सुरती पापडी आपण घातली आहे, त्याचबरोबर तोंडली. आता आपल्याला हे दाणे, सोलाणे, पावटे आपल्याला घालायचे आहेत. तूर, मटार, हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आधी मीठ आपल्याला थोडं घालून घ्यायचं आहे. हे आता चांगलं एकदा पुन्हा परतून घ्यायचंय. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही साखर, गूळ काहीही घालू शकता. नको असेल तर असं पण छान लागतं, कारण हा जो मसाला आहे दाबेली त्याच्यामध्ये गोड ऑलरेडी आहे. पाणी आपण घालतोय यात. पाणी थोडं मध्यम घालायचं आहे. हे सगळं पुन्हा ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला कुकरची शिट्टी करायची आहे. आपण सर्व भाज्या घातलेल्या आहेत. आपल्याला दिसतोय की छान असा तवंग आलेला आहे त्याला, मस्त एकदम चव तर एकदम भन्नाट असणार आहे ही. हे सगळं आपलं घालून झाल्यानंतर आता आपल्याला ही मेथीची भजी घालायची आहेत. ती एकदम शेवटी का घालायची आहेत की त्याच्यामुळे गचका होऊ नये म्हणून आपण ती वरून सोडतो आहोत नुसतीच. कोथिंबीर पण आपल्याला घालून द्यायची आहे. आणि आता छानपैकी कुकरची शिट्टी होण्याची वाट बघायची आहे. झाकण आता लावून द्यायचं. मीडियम आचेवर याला दोन शिट्ट्या आता करायच्या आहेत, तोपर्यंत आपण वाट बघायची. पुऱ्यांचे आपण गोळे करून तोपर्यंत घ्यायचे आहेत. तोपर्यंत शिट्टी होणार आहे. शिट्टी झालेली आहे एक.
गॅस आपण आता बंद करायचा आहे. पुऱ्या करायच्या आहेत. पुऱ्या आपल्याला लाटून झालेल्या आहेत आणि तेल तापत ठेवलेलं आहे. मस्त अशा टम्म पुऱ्या फुगलेल्या आहेत. याप्रमाणे मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. हा पुऱ्या आणि उंधियोचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडलेला असेल तुम्ही जरूर करून बघा. याप्रमाणे खूप छान होतो. करून बघितल्यानंतर तुम्हाला जर तो आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला ह्या चॅनलवरून बघायला मिळतील. तेव्हा पुन्हा भेटूया नवीन एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.